Manoj जरांगेंची मस्साजोगच्या ग्रामस्थांसोबत चर्चा. गावकऱ्यांनी पुकारलेल्या अन्नत्याग आंदोलनाबाबत त्यांनी चर्चा केली आहे. पंचवीस फेब्रुवारीपासून मस्साजोग ग्रामस्थांचं अन्नत्याग आंदोलन होणार आहे. मनोज जरांगेही अन्नत्याग आंदोलनात सहभागी होणार आहेत. देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसण्याची वेळ येऊ देऊ नका, मनोज जरांगेंनी राज्य सरकारला इशारा दिलाय. फडणवीस हुशार आहेत, ते तशी वेळ येऊ देणार नाही असंही जरांगेंनी यावेळी म्हटलंय.
जर का मस्साजोग गावकरी देशमुख कुटुंब उपोषणाला बसलं तर राज्य पुरं ढवळून निघणार. सरकारनं या कुटुंबाचा अपमान केलाय, चेष्टा केली, असा राज्यात अर्थ जाणार आहे. आता Devendra Fadnavis साहेबांनी हे समजून घेणं लय गरजेचं आहे की तुम्ही गुंड सांभाळायला लागलात, त्यांचं वर्चस्व तुम्ही नष्ट गुंडाचं करू नाही लागले असा मेसेज जाणार आहेत. आणि तुम्ही सुद्धा बहुतेक मग याच्यात सहभागी आहेत की काय असा संदेश जाईल, तो प्लीज तुम्ही तो मुख्यमंत्री साहेब जाऊ देऊ नका.
मस्साजोग हे गावकरी आणि मी स्वतः या आंदोलनावर ठाम आहोत. दादांची अशी अपेक्षा होती प्रामाणिक की हे आंदोलन तुम्ही करणे म्हणजे हे दुर्दैवी आहे, परंतु ज्या काही मागण्या आहेत, जो काही बेसिकली तपास आहे आणि जे काही तपास यंत्रणेनं केलेल्या चुका आहेत, आरोपीसोबत बसणे उठणे, त्याच्यासोबत मित्रत्वाचे संबंध तयार करणे, यामुळे त्यांना अभय झालं आणि ह्या विविध घटना घडत गेल्या. त्यामुळे हे जे आंदोलन आहे त्या आंदोलनावर गावकरी आणि मी स्वतः ठाम आहे आणि आम्ही ते करणार आहोत.